सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी 1509 ते 1513. ऐशा भक्तालयी चोखटी गीता रत्नेश्वरू हा प्रतिष्ठी मग माझ्या सौवसाठी तू कसी जगी. का जे एकाक्षरपणेसी त्रिमात्र केचिये कुशी प्रणवू होता गर्भवासी साकडला. तो गीतेची या वहाळी वेदबीज गेले पहाळी की गायत्री फुली फळी श्लोकांच्या आली. ते हे मंत्र रहस्य गीता मेळवी जो माझिया भक्ता अनन्य जीवनी माता बाळका जैसी. तैसी भक्ता गीतेसी भेटी करी जो आदरेसी तो देहा पाठी मजसी एकची होय. श्रीराम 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 श्रीराम.